नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. भाद्रपद गणेश उत्सवातील दुसरा दिवस ऋषीपंचमी. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झालेल्या दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन या पंचमीला करतात. या दिवशी स्त्रिया ऋषींची मनोभावे पूजा करतात. स्त्रियांकडून मासिक धर्म पाळण्यात जर काही चुका झाल्या तर त्याच्या पापातून मुक्त होण्याकरता हे व्रत केले जाते. ऋषीपंचमी हे व्रत रजस्वाला दोष नाहीसा करण्यासाठी प्रायश्चित म्हणून केलं जातं. म्हणजेच मासिक पाळी आणि स्पर्शास्पर्श यांचा स्त्रियावर होणारा परिणाम या व्रताने कमी होतो. ज्या ऋषींनी मानवाच्या जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, आपल्याला ज्ञान देऊन संस्कृती देऊन आपल्यावर अनंत उपकार केले आहेत, त्यांचे स्मरण करण्याचा हा दिवस. भारतात जुन्या विद्वान ऋषींबद्दल वाटणारी आपुलकी, निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणून ऋषीपंचमी हा सण साजरा केला जातो. त्या ऋषींचे स्मरण या दिवशी केले जाते. हिंदू पुराणानुसार सातही ऋषींच्या स्मरणार्थ त्यांच्याप्रती असणारा आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महिला ऋषीपंचमीचे व्रत करतात. ऋषीपंचमीच्या व्रतात कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री या सात ऋषींची अरुंधतीसह पूजा करतात. ऋषीपंचमी दिवशी व्रताचा एक भाग म्हणून आघाड्याच्या सात पानांची जुडी केली जाते. ती डोक्यावर ठेवून सात वेळेस पाणी ओतले जाते. यानंतर कोरे कपडे घालून उपवासाचे जेवण घेतले जाते. सप्तश्री व अरुंधती यांची या दिवशी पूजा करतात. बायका या दिवशी बैलाच्या मेहनतीचे काहीच खात नाही, तसेच गाईचे दूध देखील पित नाहीत. या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. पावसाळ्यात भाज्यांची कमतरता, हवेतील वातावरणामुळे होणारा वातप्रकोप, वाढणारी रुक्षता, थकवा या पार्श्वभूमीवर या ऋषीच्या विशेष भाजीला महत्त्व प्राप्त होते. या ऋषीच्या भाजीमध्ये सात भाज्या एकत्रित केल्या जातात. मुख्यतः माठ, लाल मुळा किंवा पांढरा मुळा, मक्याचे कणीस, भेंडी, वाटाणे, अळू, कारली, सुरण, पावटा, शेवग्याच्या शेंगा, हिरवी मिरची यापैकी सात भाज्या एकत्र करून तयार करतात. ऋषीपंचमीची भाजी तयार करताना त्यात लोणी, ताक आणि किंचित काळे मीठ देखील टाकले जाते. ही भाजी शरीरातील वात कमी करणारी, शरीराला बल देणारी, पचायला अत्यंत हलकी, अग्निप्रदीप्त करणारी ठरते. हे व्रत करणाऱ्याने केवळ शाकभाज्या, भगर, वरीचे तांदूळ, कंदमुळे, फळे खाऊन राहावे असा नियम आहे. शाकभाज्या व फळे हे गर्भाशयाची शुद्धी करून त्यांचे दोष दूर करणारे आहे आणि प्रतिकार क्षमता वाढवणारे आहे. रक्तवृद्धी करणारे, रक्तातील दोष दूर करून गर्भाशय बलवान करणारे असून गर्भाशयस्थ वाताची विकृती दूर करणारे आहे. या व्रताने विविध तीर्थांच्या स्नानाचे, विविध प्रकारच्या ज्ञानाचे पुण्य लागते व मोक्ष मिळतो अशी आख्यायिका आहे. चला तर मग जाणून घेऊया ऋषीपंचमी व्रत करण्याची पद्धत.
ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याच्या काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरीच स्नान करावे. आंघोळ झाल्यावर पूजेपूर्वी मासिक पाळीच्या वेळी कळत नकळत केलेल्या स्पर्शांमुळे जे दोष लागतात त्यांच्या निराकरणासाठी अरुंधतीसह सप्तऋषींना प्रसन्न करण्यासाठी मी हे व्रत करीत आहे असा संकल्प करावा. पाटावर तांदूळाच्या आठ पुंज्या घालून त्यावर आठ सुपाऱ्या ठेवून कश्यपादी सात ऋषी आणि अरुंधती यांचे आवाहन करून मनोभावे पूजन करावे. या दिवशी कंदमुळांचा आहार घ्यावा आणि बैलांच्या श्रमाचे काहीही खाऊ नये. दुसऱ्या दिवशी कश्यपादी सात ऋषी आणि अरुंधती यांचे विसर्जन करावे. बारा वर्षांनी किंवा वयाच्या पन्नाशीनंतर या व्रताचे उद्यापन करायला हरकत नाही. उद्यापनानंतरही हे व्रत चालू ठेवता येते. आपल्या जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण देण्यासाठी ही ऋषीपंचमी आहे.
ऋषीपंचमीची कथा ऐका ऋषीश्वरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेतीबाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झाले? तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी. दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितले, आज माझ्या आईचे श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडे उघडे होते. त्यात सर्पाने आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीने पाहिले. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचे पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडले. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारे अंग दुखत आहे. ह्याला मी काय करू?
बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरले, तोंड बांधून मला मारले. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण मुलाने ऐकले. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातले, दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म झाला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म झाला आहे. माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल? या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. हे व्रत कसे करावे? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पाखांतली पंचमी येते. त्या दिवशी काय करावे? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे, आखाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्ठाने दंतधावन करावे, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसांना लावावे, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावे, अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी. असे सात वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावे. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाच्या स्नानाचे पुण्य लागते, नाना प्रकारच्या दानाचे पुण्य लागते, मनी इच्छित कार्य होते. मुलाने ते व्रत केले, त्याचे पुण्य आई बापांना दिले. त्या पुण्याने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले. बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.